सर्व साधू संतांच्या सर्व महापुरुषांच्या आणि वैजापूर गंगापूर तालुक्याच्या सर्व जनतेच्या आशीर्वादाने शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने मी रमेश भामाबाई नानासाहेब बोलणार एकशे बारा वैजापूर गंगापूर विधानसभेच्या सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्राद्धा व निष्ठा बाळगी भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील जय हिंद जय महाराष्ट्र जय हरी जय शिवराय जय भीम